मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागरमध्ये, लोकजागर या सदरामध्ये. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी हा जगामधला एकमेव पक्ष आहे की जो स्वतःची बढाई स्वतः करतो, वाटेल तशा थापा मारतो, वाटेल तशा अफवा पसरवतो इतरांच्याबद्दल आणि स्वतःच्याबद्दल आपली शेखी मारतो. पण या पक्षाची खऱ्या अर्थानं अवस्था इतकी वाईट आहे की त्यांची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर आता त्यांचं संपूर्ण देशामधून विसर्जन व्हायला सुरुवात झाली की काय, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसते. दहा वर्षामध्ये चौदापासून मोदींचा जो भारतीय जनता पार्टी, मोदींच्या नेतृत्वामध्ये जी भारतीय जनता पार्टी समोर आलेली आहे तिचं जवळपास आता विसर्जन व्हायची वेळ आलेली आहे. कारण असं की आता चार विधानसभेमध्ये निवडणुका होत्या आहेत, पण त्यातल्या दोनच ठिकाणच्या जाहीर केल्या, जम्मू काश्मीर आणि हरियाणा. झारखंड आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जाहीरच केल्या नाही, एवढे घाबरतायत. पण त्यातही पुन्हा ज्या आधी ठरलेल्या तारखा हरियाणा वगैरेच्या निवडणुकीच्या पुन्हा पुढे ढकलण्यात आल्या. म्हणजे कशाला घाबरलेले आहेत काय आहे माहिती नाही. आज परिस्थिती अशी आहे, जम्मू काश्मीरमध्ये मारे बढाई मारायची की आम्ही तीनशे सत्तर कलम हटवलेला आहे, आम्ही पाकिस्तानवरती सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे, नोटबंदी केलेली आहे आणि नोटबंदी केलेली असल्यामुळे आतंकवाद्यांचं कंबरडं मोडलं, त्यामुळे आतंकवाद संपून गेला, असं जी अशी जी बढाई मारतात. परिस्थिती अशी आहे मित्रांनो की याच भारतीय जनता पार्टीला काश्मीरमध्ये उभे करण्यासाठी उमेदवार सापडत नाही आहे. भारतीय जनता पार्टीला काश्मीरमध्ये विचार करा, उभे करण्यासाठी स्वतःचे उमेदवार सापडत नाही, तसे त्यांना देशामध्ये स्वतःचे उमेदवार नाही आहे. कारण हरियाणाच्या निवडणुकीचा जर विचार केला तर हरियाणामध्ये दहा लोकसभेच्या जागा यावेळेस लढवल्या त्यांनी तीन महिन्यापूर्वी, त्यामधले सहा उमेदवार हे बाहेरून आलेले होते. दहापैकी सहा उमेदवार बाहेरून आलेले होते, त्यांचे स्वतःचे चार उमेदवार होते. म्हणजे यांची अवस्था कशी आहे बघा. आणि तरीसुद्धा हे बढाई फार मारतात. खरं म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पार्टीची अवस्था त्यांच्या आतंकवादी कारवायामुळे, त्यांच्या खोटारडेपणामुळे, त्यांच्या दंगेखोरपणामुळे, त्यांची जाती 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 धर्मामध्ये द्वेष पसरवण्याच्या प्रकारामुळे, दिवसाढवळ्या मॉब लिंचिंग करण्याच्यामुळे, त्याला प्रोत्साहन देण्याच्यामुळे, बलात्काऱ्यांचे सत्कार करण्याच्यामुळे, आतंकवाद्यांना तिकीटं देण्याच्यामुळे, शेतकऱ्यांना आतंकवादी म्हणण्याच्या देशद्रोहीपणामुळे आणि कंगना राणावत सारख्या अत्यंत सुमार दर्जाच्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचल्यामुळे, स्मृती इराणी सारख्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचल्यामुळे, या सगळ्याचा परिणाम असा झालेला आहे की आता भारतीय जनता पार्टीची एवढी ऐशी तशी झालेली आहे. आणि मोदी यांच्या अरेरावीमुळे, मैं ही हूँ सब मोदी, मोदी की गॅरंटी, मोदी का जाहीरनामा, मोदी, आणि हे जे सगळं आहे सब एक अकेला सब पे भारी, या सगळ्या आगाऊपणामुळे आणि प्रत्यक्षामध्ये काही नाही, बढाई मारण्याशिवाय प्रत्यक्षात काही नाही. आपणच आपला ढोल वाजवायचा, जगामध्ये कुत्रं विचारत नाही, पण इकडे सांगायचं की या देशात गेलो, त्या या देशात गेलो, इथलं युद्ध थांबवलं, तिथलं युद्ध थांबवलं. अरे तुमच्या त्या मणिपूरमध्ये एक सव्वा वर्षापासून ते मणिपूर जळते आहे, तिथे जाण्याची हिंमत नाही या माणसामध्ये. आणि एक केला सप्पे भारीनं अमकं युद्ध थांबवलं तमकं युद्ध थांबवलं. या खोटारडेपणामुळे काय झालं की भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा लोकांच्या समोर आला आहे. आता भारतीय जनता पार्टीला काश्मीरमध्ये उमेदवार मिळत नाहीत, हरियाणामध्ये उमेदवार मिळत नाही आहेत त्यांना. परिस्थिती अशी आहे की हरियाणामध्ये सुद्धा उमेदवार मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांना बाहेरचे लोक घ्यावे लागतात. म्हणजे सत्ता असून सुद्धा अजित पवारांना का घेतलं, कारण यांच्याकडे उमेदवार नाही. मग अजित पवारांचे घ्या, आता ते बाकीच्या सगळ्या भानगडी सोडा. पण मग या सगळ्या आतंकवादी कारवायाच्या पार्श्वभूमीवर आपण जर विचार केला, वाढलेल्या आहेत काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये ह्या कारवाया वाढलेल्या आहेत, हे सांगत नाहीत कारण मीडिया यांचा आहे, मीडिया गहाण आहे, मीडिया म्हणजे यांचा पाळीव कुत्र्यासारखा वागतो आणि त्यामुळे हे बाहेर येत नाही. परिस्थिती अशी आहे की जर भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळत नसतील तर तिथे ते निवडून कसे येणार, विचार करा तुम्ही. हरियाणामध्ये हे बिलकुल यांच्या बऱ्याच ठिकाणी हरियाणामध्ये यांच्या जमानती जप्त होणार, ही वस्तुस्थिती आहे. युपीमध्ये जसा सफाया झाला, जवळपास सफाया झाला, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या बदमाशीनं त्यांचे जे राजीव कुमार जे आहेत ना निवडणूक आयोगाचे जे आहेत त्यां ते पाळी तेही पाळीवच आहेत, त्यांच्या पाळीवपणाच्या त्यांच्या निष्ठेच्या बिस्किटाला जागल्यामुळे त्यां साठ सत्तर सत्तर एक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जागा वाढल्या, हे सत्य आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमुळे काय झालं की भारतीय जनता पार्टी देशामधून आता हळूहळू संपायला लागलेला आहे. युपीमधून अर्ध्यापेक्षा खाली येऊन गेला, महाराष्ट्रामध्ये तर अर्ध्याच्यापेक्षा एकदम हे झाला. आता या विधानसभेमध्ये यांना पूर्ण हद्दपार करणार. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाचं फार मोठं हे असते, फार मोठा उत्सव असतो, सगळीकडे वातावरण असते आणि गणपती काही दीड दिवसामध्ये, काही दोन तीन दिवसामध्ये, काही दहा दिवसामध्ये गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन केलं जाते. याचं कारण असं की याचं आणि त्याच्या मागची भावना अशी आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा प्रकारची प्रार्थना, अशा प्रकारची भावना भाविक आपले व्यक्त करत असतात. म्हणजे गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन केलं तरी पुढच्या वर्षी त्यांना लवकर यावं अशा प्रकारची भावना आहे. मात्र भारतीय जनता पार्टी या पक्षाचं विसर्जन करायला जनता निघालेली आहे आणि याचे या ताबडतोब जा, पण पुन्हा येऊ नका, पुन्हा नंतर फिरून येऊ नका, अशा प्रकारची भावना महाराष्ट्रामध्ये जनतेची वाढीस लागलेली आहे. कारण या लोकांनी देवेंद्र फडणवीस किती खोटं बोलतात बघा, किती खोटं बोलतात. त्या त्या मुलीवरती, त्या दोन मुलींच्या वरती जो अन्याय झाला, अत्याचार झाला, तिथल्या संचालकाला यांनी पाठीशी घातलं. शिवाजी महाराजांचा पुतळा उद्ध्वस्त झाला, प-, पडला पडला आठ महिन्यामध्ये तो पुतळा पडला वाऱ्यानं. आणि देवेंद्र फडणवीस, बाकीच्यांनी मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, पंतप्रधानांनी माफी मागितली की धमकी दिली माहीत नाही, कारण त्या माणसाचं याची बॉडी लँग्वेज पाहिल्यानंतर लक्षातच येते हा माणूस चोवीस तास कोणत्या नशेमध्ये राहतो माहीत नाही. आणि त्यामुळे त्यांचे एक सत्तेची नशा आहे ती, आणि त्यामुळे तो अहमगंड आहे, इगो प्रचंड आहे, वास्तवाचं भान नाही आणि त्यामुळे ते त्यांच्या ते स्वतःला म्हणजे स्वतःच्या समोर कुणाला काही समजतच नाही, त्यामुळे त्यांची माफी काही कामाची नाही. देवेंद्र फडणवीस तर न तर माफी मागितली नाही, उलट उलट शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या गोष्टी, खोटा इतिहास सांगणाऱ्या गोष्टी ते बरळत आहेत. म्हणजे त्यांची तब्येत बरोबर आहे किंवा नाही, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं की काय, अशा प्रकारची शंका यावी. सुरत महा शिवाजी महाराजांनी सुरत लुटलीच नाही अशा प्रकारचं ते जे इतिहासामध्ये नोंद आहे, पण यांना सुरत लुटली नाही म्हणण्यामध्ये काय समाधान आहे, किंवा सा सुरत लुटली हा इतिहास आहे तर तो इतिहास लपवण्यामध्ये यांना काय भूषण वाटते किंवा यांना त्यामध्ये कमीपणा काय वाटतो इतिहास जसा तसा सांगण्यामध्ये. कारण हे जे आहे मोदी शहा यांचे गुलाम आहेत, हे यांचे दिवाणजी आहेत, हे त्यांचे नोकरदार आहेत, त्यांच्या तुकड्यावरती हे जगतात. आणि त्यामुळे फडणवीसांनी अतिशय लाजीरवाणी स्टेटमेंट्स करणं सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामधूनही यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही भारतीय जनता, संपूर्ण देशामधूनच होईल. आणि म्हणून आज हा जो पक्ष आहे भारत सर जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून मिरवणारा भारतीय जनता पक्ष लवकरच आपल्याला अगदी संपुष्टात आलेला दिसेल. म्हणजे एकदमच संपुष्टात जरी येणार नाही ते म्हणतात त्याप्रमाणे, तरीसुद्धा नामशेष व्हायला फारसा वेळ लागणार नाही. आणि एकंदरीत या पक्ष हा खरं म्हणजे पक्षच नाही, एक टोळी आहे, दोन पायांच्या जनावरांचा कळप म्हणता येईल या पक्षाला, अशी भयंकर अवस्था आहे यांची. आत्ता मॉबले आत्ता त्या एका कुणाच्या तरी घरी, गरिबाच्या घरी बीफ आहे, गाईचं मांस आहे म्हणून मारून टाकलं या लोकांनी. हो, जिवंतपणे मारून टाकतात हे लोक. कसे लोक आहेत हे? सैतानापेक्षा सैतान आहे. जनावर म्हणलं म्हणजे जनावरांचा अपमान आहे खरं म्हणजे. पण मोदींना लाज वाटली नाही, मोदींना शरम वाटली नाही, गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल काही बोलले नाही, मुख्यमंत्री काही बोलत नाही, भागवत काही बोलत नाही, फडणवीस काही बोलत नाही, गडकरी काही बोलत नाही. लोक म्हणतात गडकरी चांगले आहेत वगैरे, गडकरी चांगले काय गडकरी चांगले आहेत विचार करा ना तुम्ही. सिमेंटचे रस्ते बांधले म्हणजे ते कसे, त्याच्यासाठी काय काय घोटाळे झाले, किती पैसे खाल्ले गेले, हा संशोधनाचा विषय असेल. पण महत्त्वाची गोष्ट, गडकरी या विषयावर का बोलत नाही की जिवंत माणसाच्या घरामध्ये घुसून, गरिबाच्या घरामध्ये घुसून मारलं जाते निर्दयपणे, निष्ठुरपणे. आणि गडकरी जर चूप राहत असेल तर हा माणूस तर मोदीपेक्षा भयंकर आहे ना. मोदी तर भयंकर आहेत, पण हा छुपा रुस्तम आहे. आणि त्यामुळे भा फडणवीस छुपे रुस्तम आहेत. फडणवीस तरी गडकरीच्या पेक्षा ते बोलतात, कारण त्यांचं खरं रूप उघड झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची तुलना जर कोणत्या पक्षाशी करायची असेल जगातल्या, तर ती तालिबानी यांच्याशीच होऊ शकते. हे तालिबान्यांचे मोठे भाऊ आहेत. अफगाणिस्तानमधले अतिरेकी जी संघटना आणि त्याच्यातून जो पक्ष स्थापन झाला, तर आर एस एसचा इतिहाससुद्धा फार काही चांगला नाहीच आहे. आर एस एसचा इतिहास फार चांगला नाही आहे, स्वातंत्र्याच्या विरोधातच होते ते. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तालिबान्यांच्या सारखीच भयंकर कृत्य या लोकांची आहे, त्यांच्यापेक्षाही जास्त, कारण लोकशाहीचा आव आव आणून हे सगळं करतात. आणि भारतासारख्या लोकशाहीनं समृद्ध असलेल्या बुद्धाच्या, गांधीच्या देशामध्ये या पद्धतीचे देशी तालिबानी वाढीस लागले. यामध्ये जनतेनंही जरा काळांना डोळा केला, मीडियानं तर दिशाभूल केलीच आहे हे सत्य आहे, पण ती चूक आता दुरुस्त करण्यासाठी जनता धडपडते आहे असं वाटते, कारण यांच्या अतिरेकी कारवाया लोकांच्या लक्षात आलेल्या आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीची तुलना करायची झाली तर अफगाणिस्तानमधल्या तालिबान्यांचीही दुसरी आवृत्ती आहे, पण त्यांच्यापेक्षा मोठा भाऊ आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून किंवा हा जनावराचा कळप आहे, या कळपाच्या विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये गणेश विस विसर्जनाच्या नंतर लगेच या पक्षाच्या, भारतीय जनता पार्टीच्या विकृतीच्या विसर्जनाची सुरुवात महाराष्ट्रातील जनता मतदार केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते. आणि त्यामुळे हे बाकीकडे काही बढाया मारत असल्या असले, खोटं बोलण्यामध्ये वस्ताद असले तरीही पाकिस्तानच्या समोर यांची बोलण्याची हिंमत नाही, शेपट्या टाकून असतात. दहा माणसं झेंडे घेऊन दिसले की पळून जाणारे पंतप्रधान आपण पाहिलेले आहेत. आणि मग ब बताओ किंवा बचकर वापिस आ गया असं म्हणतो तो माणूस. किती आश्चर्य आहे. पंतप्रधान आहे, एवढं मोठी सुरक्षा आहे आणि किती खोटं बोलणार. राहुल गांधी तेच बघा ना, किती लोकांमध्ये जातात, उद्धव ठाकरे लोकांमध्ये जातात, मिसळतात, दंगल होत असली तरी त्या ठिकाणी जातात, हे सगळं करतात. आणि हा माणूस घाबरतो आणि वरून गोष्टी सांगतो, छप्पन इंच का सीन आहे वगैरे वगैरे. आणि तिकडे सांगत होते की मारे सर्जिकल स्ट्राईक केला वगैरे पाकिस्तानवरती. कशाचा सर्जिकल स्ट्राईक, कशाची लढाई, कशाची आतंकवादाविरुद्ध लढाई? अरे आतंकवादाला प्रोत्साहन देणारे असे लोक आहेत. आणि म्हणून आतंकवादाचा जगामधून खात्मा होणं जसं गरजेचं आहे तसं भारतीय जनता पार्टी ही लोकशाहीच्या नावावरती आतंकवाद पसरवणारे देशी तालिबान्यांचा पक्ष आहे. आणि म्हणून या पक्षालाही जनता आता ओळखायला लागलेली आहे. यांच्या समापनाची, यांच्या विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये यांचा पराभव होणार आहे, हरियाणामध्ये यांची अतिशय वाईट अवस्था होणार आहे, या प याबद्दल वाद नाही आहे. नंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुकीमध्ये यांचा सफाया झाल्याशिवाय राहणार नाही अशी आशा बाळगतो. आपणही त्या दृष्टीने जरा लोकांपर्यंत जावं, लोकांना सांगावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.